माझ्या कवितेचं शीर्षक आहे मर्यादेची बेडी. तो बघतो तुळस अंगणात, पूजनीय असूनही बंधनात. तिला अनुमती नसतेच मुळी चौकट मोडून बाहेर पडण्यात. येता जाता दिसते जाई त्याला, येता जाता दिसते जाई कुंपणातली घुटमळणारी. जरी स्वतंत्र वाटत असली आश्रयासाठी रेंगाळणारी. बंदिस्त मोगऱ्याचा सुगंध मर्यादेच्या खोलीत दडवलेला, कर्तव्याच्या बेडीत अडकून स्वतःच स्वतःशी हरवलेला. असते परसात चाफेकळी, निरागस विश्वात रमणारी, भावी सुखाच्या कल्पनेतून भातुकलीचा डाव जपणारी. तो तर मनमौजी गुलाब, तो तर मनमौजी गुलाब, ती नेहमी मर्यादेत राहणारी. बायको सून बहीण रूपात निर्माल्य होऊ पाहणारी, बायको बहीण सून रूपात निर्माल्य होऊ पाहणारी.